मी आता तिसरी मध्ये शिकत आहे. आज तुम्हाला संभाजी महाराजांचा पोवाडा सादर करून दाखवणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावी अशी माझी नम्र विनंती. पोवाडा शंभूराजाचा, पोवाडा शंभूराजाचा, झुंज युगाचा, चाव शिवबाचा, फितोरीने घात त्याचा केला,
फितोरीने घात त्याचा केला,
पराभव ठाव नव्हतं ज्याला,
पराभव ठाव नव्हता ज्याला,
बुद्धी शंभूची शाहिराला रजी जी जी,
बुद्धी शंभूची शाहिराला रजी हा जी जी, बुद्धी शंभूची शाहिराला रजी हा जी जी.
औरंगजेब कापे थर थर, आहा शाही, औरंगजेब कापे थर थर, तू भांगून तुरा स्वप्नांचा चुरा, टोक चुके त्याच्या काळजाचा,
टोक चुके त्याच्या काळजाचा,
ऐकून प्रताप शंभूचा रे पवाडा ऐका मर्दाचा रजी जी जी,
पवाडा ऐका मर्दाचा रजी हा जी जी, पवाडा ऐका मर्दाचा रजी हा जी जी.
आकाशात वीज कडकडे, आहा शै, आकाशात वीज कडकडे, शत्रूवर फडे सिंहासनी दडे, पाहून मुघलाच्या अन्यायाला,
पाहून मुघलाच्या अन्यायाला,
बापाचा साटांगी झाला, शंभूकडे विचार कैला साला रजी जी जी, शंभू
शंभूकडे विचार कैला साला रजी हा जी जी, शंभूकडे विचार कैला साला रजी हा जी जी.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर छत्रपती संभाजी महाराज स्वराज्याच्या गादीवर येऊन बसले. पण छत्रपती संभाजी महाराज होते तरी कशी? बरदार छातीचा गडी, बरदार छातीचा गडी, पारात मोडी मान चौपडी, सिंहाचा जबडा धरण फाडी,
सिंहाचा जबडा धरून फाडी,
त्याच्यात लोर खंड दोडी न भल्या भल्यांची खोड मोडे न जी जी जी,
भल्या भल्यांची खोड मोडे रजी हा जी जी, भल्या भल्यांची खोड मोडे रजी हा जी जी.
बरदार छातीचा बंदा, असं मर्द मराठा दंड मराठा दंड जी जी, मराठा दंड जी जी. अरे भ्यार ज्याच मनगट, अरे भ्यार ज्याच मनगट, पोलादी खाम मनगट खाम मनगट जी जी,
जी जी खाम मनगट जी जी.
शंभूराजे तर कोकणात मुक्कामाला असताना घात झाला हो. शांत झोप लागली होती राजांची. बाहेरून आवाज आला, कलवा कलवा झाली. एकच आवाज होता. कोणता आवाज? जी जी चिरके, तुम्ही म्हणाला का नाही पळून गेला? मग हा कुठून आला? अहो घात झाला, घात झाला. फितोरी नडली, रक्ताचं नातं रक्ताला खल्लास करायला तयार झालं होतं. गणोजी शिर्के भितूर झाले आणि शंभूराजे कैद झाले. कैद झाले, पकडलं, पुकडलं आणि कुठं नेलं? पतिश्राला बांगडी मांडली, आणले बिरजे राजाला,
आणले बिरजे राजाला, आणले बिरजे राजाला,
आलमगीराला करता वरता, आलमगीराला करता वरता म्हणे तिचा मिला
जी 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 जी
जी रहा रहा जी. राजाला पकडला, या मार्गाने हाकलून त्याला उतरवलं आणि भद्रगडच्या किल्ल्यात आणलं. औरंगजेब म्हणतोय, अरे क्यों शंभूराजे आपिसलं भोंगे? अरे नाही, तुकडा टाकला की तुकडा भोवती कोंडा होणारी अवलाद नाही माझी. या भगव्या झेंड्याचा शिपाई आहे मी. अरे जरा मोकं कर, बघतो तुझ्याकडं. मस्तक भडकले, एखादी जबाब कात डालू. पुन्हा दोन दिवस गेले, त्यातील साल आहे. त्यावेळी जीप काढली सतरा फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद. त्यानंतर क्यों शंभूराजे या हालत आहे? अरे ना, डोळे मोठे झाले होते राजांचे. औरंगजेब म्हणतोय, या डोळ्यात तापलेल्या सळ्या घाला, डागण्या घाला, अंगाची चमडी काढा, कोरड्या कुत्र्याला घाला. आणि खऱ्या अर्थाने तो देव चालला. तुळापूरजवळ भीमाने ठिकाण टाकलं राजाला. अरे उगवलेला सूर्य पण तिला कळीला होता, रडण्यासाठी कोणी नव्हतं. भीमा इंद्रायणी टाव फोडला, टाव फोडला, टाव फोडला. म्हणून शाहीर म्हणतात, जय जयकार महाराष्ट्राचा, जय जयकार महाराष्ट्राचा, शिवराज युगाचा, शंभू राजाचा. शौर्य सळसळे रोमा रोमात, मुजरा तुम करतो स्वाभिमानाचा. जी जी जी.
जी हा जी जी मुजरा करते स्वाभिमानाचा. जी हा जी जी.
शाहिराची गर्जनी तोप, शाहिराची गर्जनी तोप, मराठवाड्यात संभाजीनगरात भले.